राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी, त्यांना देवाभाऊकडून मिळाली तीन हजार रुपयांची हक्काची भेट. मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचण, स्वतःची आवडनिवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणींसाठी.
नमस्कार माझं नाव रिंकी मालवी आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे मी शेतमजूर आहे.
अ, मला चौदा तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच अ, सरांच्या अ, कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले पंधराशे रुपये आर्थिक मदत. त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं. अ, ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही पंधराशे रुपये मिळायला पाहिजे अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे. कारण त्यांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार जमा झाले. तीन हजार का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आहे. आणि त्या आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली. त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशाप्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.